नमस्कार मंडळी, मी संगीता. दसरा संपलेला आहे आणि दिवाळीचे वेध आपल्या सगळ्यांनाच लागलेले आहेत. कधी एकदा दिवाळी येते असे सगळ्यांना होत असते, कारण दिवाळी म्हणजे आपल्या सणा उत्सवांच्या परंपरेतील जणू एक महाराणीच आहे. कोणत्याही सण उत्सवाचे काही संस्कार आपल्या मनावरती कायमचे कोरलेले असतात. आपण जरी मोठे झालेले असलं तरी ते पुसले जात नाही. आणि दिवाळीचा असाच एक सण आहे, म्हणजे आनंदाचा आणि उत्सवाचा सण असतो. तसेच दिव्यांचा उत्सव असतो. दिवाळी हा सण वसुबारसपासून सुरू होऊन भाऊबीजेपर्यंत हा सुरू असतो. सर्वप्रथम वसुबारस या दिवशी गाय वासरांची पूजा केली जाते. दिवाळीचा पहिला दिवस वसुबारसेचा असतो, म्हणजेच गोवत्स द्वादशीचा आहे. यंदा रमा एकादशी आणि गोवत्स द्वादशी हे दोन्हीही मुहूर्त एकाच दिवशी आलेले आहेत, परंतु वसुबारस हा सण सायंकाळी साजरा करतात, त्यामुळे गोवत्स द्वादशी सूर्यास्ताच्या वेळी साजरी केली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रमा एकादशी आणि गोवत्स द्वादशी म्हणजे वसुबारस या दिवशी कशी साजरी करायची ते आपण बघणार आहोत. जेव्हा असुरांमध्ये आणि देवांमध्ये स्पर्धा झाली तेव्हा समुद्र मंथन करण्यात आले. त्यावेळी समुद्र मंथन करत असताना समुद्रातून 5 रत्ने बाहेर पडली आणि त्या रत्नांमधून 5 गायी बाहेर पडल्या आणि त्यातील एका गायीचे नाव होते नंदिनी. तिचे प्रतीक म्हणून गोबारस करण्याची प्रथा आहे. दुसरे म्हणजे गायीपासून आपल्याला खूप सारे फायदे सुद्धा आहेत. गायीचे तूप, दूध, दही, ताक, लोणी, गायीचे पवित्र आणि गुणकारी गोमूत्र, गायीचे शेण हे देखील निसर्गाची देणगीच आहे. मी घरी अगदी साधी सोपी पूजा केलेली आहे, ती मी तुम्हाला दाखवणार आहे. आता पूजेसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघणार आहोत. हळद, कुंकू, अक्षता, आगपेटी, तेलाचा दिवा, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य, एक मोठ्या वाटीत मी गूळ घेतलेला आहे गायीसाठी नैवेद्य, लाल कापड घेतलेलं आहे, पंचामृत घेतलेलं आहे, इथे गणपतीची मूर्ती घेतलेली आहे, अजून बाळकृष्णांची मूर्ती घेतलेली आहे, मी विड्याची पानं घेतलेली आहे, वस्त्र घेतलेली आहे आणि गाय वासराची मूर्ती घेतलेली आहे. आता तुमच्याकडे जर फोटो असेल तर तो फोटो घेऊ शकतात आणि गाय वासराची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी घेऊ शकतात आणि तेही नको असेल तर तुम्ही रांगोळीसुद्धा काढू शकतात किंवा एखादी फरशी असेल त्यावर गाय वासराची मूर्ती असेल काढलेली, रांगोळी काढलेली असेल ते सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. एक तुपाचा दिवा घेतलेला आहे, एक समई घेतलेली आहे आणि आपण फुलं सुद्धा इथे घेतलेली आहे. मी आता ही पूजा कशी करायची ते स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगणार आहे. इथे मी चौरंग घेतलेला आहे आणि इथे त्यावर लाल कापड सुद्धा घेतलेलं आहे. तर वसुबारशीच्या दिवशी सूर्य मावळला की मातीच्या पणत्या लावल्या जातात. ग्रामीण भागातही लोक गायीच्या गोठ्यात जाऊन तिची व तिच्या वासराची पूजा करतात, पण शहरी भागात गाय वेळेवर दिसेलच असे नाही आणि जवळपास गोठा असेलच असे काही नाही. तर गाय वासराची मूर्ती असते त्याची मनोभावे पूजा करतात. तर ग्रामीण भागात व शहरी भागात वसुबारस मोठ्या आनंदाने साजरी केली जाते. वसुबारस ज्या दिवशी आहे त्या दिवशी व्रत केलं जातं आणि व्रत करताना सौभाग्यवती स्त्रियांनी उपवास करायचा असतो आणि गायीची आणि वासराची पूजा करायची असते. इथे मी माझ्याकडे धातूची जी मूर्ती आहे ती घेतलेली आहे.
आता तुमच्याकडे जर शोभेची एखादी मूर्ती असेल तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकतात आणि तुमच्याकडे काहीच नसेल तर तुम्ही तांदळाच्या साहाय्याने गाय वासरू काढायचे आहे, आकृती काढायची आहे, रांगोळी काढायची आहे आणि त्याची पूजा करायची आहे. इथे मी जागा स्वच्छ केलेली आहे, चौरंग मांडलेला आहे, त्यावर लाल कापड सुद्धा टाकलेलं आहे. एकीकडे मी समई लावलेली आहे. प्रथम आपण समई लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर मी छोटा दिवा सुद्धा लावून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला गणपतीची स्थापना करायची आहे, बाळकृष्णांची स्थापना करायची आहे. मी प्रथम गणपती बाप्पांना अभिषेक घातलेला आहे. मी विड्याची पानं घेतलेली आहे आणि त्यावर थोडेसे तांदूळ ठेवलेले आहेत आणि त्या तांदळावर मी हळदी कुंकू वाहिलेला आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांना तिथे स्थापन केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला बाळकृष्णांना अभिषेक घालायचा आहे. 3 वेळा साध्या पाण्याने, 3 वेळा पंचामृताने, परत 3 वेळा साध्या पाण्याने अभिषेक घालून स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आणि त्यावर आपल्याला मी पानं घेतलेली आहे, नागवेलीची पानं घेतलेली आहे, त्यावर मी तांदूळ घेतलेली आहेत आणि त्या तांदळावर हळद कुंकू व्हायचं आहे आणि त्यावर आपल्याला बाळकृष्णांना स्थानापन्न करायचं आहे. आता याच दिवशी रमा एकादशी आहे. अत्यंत शुभ, धन समृद्धी आणि वैभवदायक ही एकादशी मानली जाते. अश्विन महिन्याच्या वद्य पक्षातील ही येणारी एकादशी रमा एकादशी या नावाने ओळखली जाते. वर्षभरातील सर्व एकादशींना श्री विष्णूंचे पूजन केले जाते. मात्र रमा एकादशीला श्री विष्णूंचा 8वा अवतार मानल्या गेलेल्या श्रीकृष्णांची पूजा केली जाते. रमा एकादशीला श्रीकृष्णांची विधिवत पूजा केल्यास सुख आणि सौभाग्य प्राप्त होते असे म्हटले जाते. घरातील धन धान्य समृद्धी ही वाढतच जाते. पुरुष मंडळींनी हे व्रत केल्यास संसारिक सुख व वैवाहिक जीवन सुखमय होते. रमा एकादशीचे व्रत करणाऱ्यांनी पहाटे नित्यकर्म आटोपल्यानंतर एकादशी व्रत आणि श्रीकृष्ण पूजनाचा संकल्प करायचा आहे. आणि रमा एकादशी असल्यामुळे आपण या पूजेमध्ये गणपतीबरोबरच श्रीकृष्णाची सुद्धा आपण स्थापना करणार आहोत. गंध, वस्त्र, अक्षता, तुळशीची पाने, फुले, फळे श्रीकृष्णांना आपण अर्पण करणार आहोत. धूप दीप दाखवून, नैवेद्य दाखवून श्रींची आरती करायची आहे. नैवेद्यामध्ये आपल्याला मिठाई, खीर, लोणी यांचा समावेश करता येऊ शकतो. नंतर मनापासून नमस्कार करून आपल्याला प्रसादाचे वाटप करायचे आहे. श्रीकृष्णाची मांडणी मी इथेच केलेली आहे. विड्याची पाने ठेवून, अक्षता ठेवून त्यावर भगवान श्रीकृष्णाची मूर्ती मी स्थापलेली आहे. या दिवशी शक्य असल्यास गीता पठण सुद्धा करायचे आहे. या एकादशीची व्रतकथा सुद्धा ऐकायची आहे. या दिवशी यथाशक्ती दान सुद्धा आपल्याला करायचे आहे. त्यानंतर आपल्याला गायवासराची मूर्ती स्थापन करायची आहे. आता ही मेटलची असल्यामुळे नुसतं मी फुलाने पाणी त्यावर शिंपडलेलं आहे. मी विड्याची पानं घेतलेली आहे, त्यावर मी तांदूळ घेतलेले आहे, हळद कुंकू घेतलेलं आहे, त्याला वाहिलेलं आहे आणि त्यानंतर मी गायवासराची मूर्ती इथे स्थापन केलेली आहे. आता तुमच्याकडे पितळी जर मूर्ती असेल तर त्याचा तुम्ही पाण्याने आणि पंचामृताने अभिषेक घालू शकतात. या दिवशी मातांनी गायवासराची पूजा केली तर गायमाता ही सगळ्या बालकांचे रक्षण करते असे मानले जाते. आपल्या मुलांच्या मंगल कार्यासाठी हे व्रत करतात. ज्यांच्याकडे गुरं वासरे आहेत त्यांच्याकडे या दिवशी पुरणाचा स्वयंपाक केला जातो. घरातील सवाष्ण बायका गायीच्या पायावर पाणी घालतात. नंतर हळदी कुंकू वाहून फुलं वाहिली जाते. फुलांची माळ गाईच्या गळ्यात घातली जाते. या दिवशी गाय वासराची पूजा करण्याबरोबरच गायीच्या रक्षणाचा संकल्पही केला जातो. गाईला अंकुरलेले हिरवे मूग, हरभरा, गूळ श्रद्धेने खाऊ घालतात.
आणि हे सगळे खाऊ घालून मग तिला नमस्कार करतात.
त्यानंतर हे नंदिनी माते, तू माझे मनोरथ सफल कर अशी प्रार्थना देखील करतात. गोठ्यात जाऊन अशी पूजा केली जाते आणि घरी आपल्याला मी सांगितल्याप्रमाणे अशी पूजा मांडायची आहे. आता मी इथे प्रथम गणपती बाप्पा आणि श्रीकृष्णाची हळद कुंकू अक्षदा वाहून पूजा केलेली आहे. त्यानंतर मी जोडपान घेतलेलं आहे, त्यावर मी गाय वासराची स्थापना केलेली आहे आणि त्यांना सुद्धा हळद कुंकू अक्षदा वाहून मी नमस्कार केलेला आहे. गणपती बाप्पांना आपल्याला लाल फूल वाहायचं आहे. त्यानंतर आपण दिव्याला सुद्धा फूल वाहणार आहोत आणि मनोभावे आपण नमस्कार करणार आहोत. मी शेजारी तांब्या भांड सुद्धा भरून ठेवलेलं आहे. त्याचबरोबर सगळ्या देवांना आपण फूल वाहणार आहोत. त्यानंतर आपण गाईला सुद्धा चारा थोडासा देणार आहोत. हे बघा, इथे मी चारा थोडासा ठेवलेला आहे. आता आपल्याला छोटंसं मंडल करायचं आहे, भरीव मंडल करायचं आहे आणि गणपती बाप्पांना मी प्रथम नैवेद्य दाखवणार आहे.
आहे.
मी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवलेला आहे. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी असे म्हणत पाणी आपल्याला
नैवेद्याभोवती फिरवून मग आपल्याला डोळ्याला लावायचे आहे.
त्यानंतर आपल्याला गाय वासराच्या मूर्तीसमोर मंडल करायचं आहे, भरीव मंडल करायचं आहे आणि त्यानंतर गाईला आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे गुळाचा. वाटीत मी गूळ घेतलेला आहे आणि नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी असे म्हणत पाणी फिरवायचे आहे, ते डोळ्याला लावायचे. त्यानंतर आपल्याला दिवाळींनी ओवाळून घ्यायचं आहे.
त्यानंतर आहे.
वसुबारसेपासून आपण दारात रांगोळी काढायला सुरुवात करतो. या दिवशी तुपात तळलेले पदार्थ, गाईचे पदार्थ म्हणजे दूध, तूप, ताक आपण खात नाहीत. उडदाचे वडे, गोडाधोडाचे पदार्थ करून गाईला खाऊ घालायचे असतात.
तुमच्या
घराजवळ जर गोशाळा असेल, गोठा असेल तर त्या दिवशी संध्याकाळी गोठ्यात जाऊन गाई वासराची व गोठ्यातील इतर गुरांची सुद्धा मनोभावे आपल्याला पूजा करायची आहे. पूजा झाल्यानंतर आपल्याला गाईला बाजरीची भाकरी व गवारीच्या भाजीचा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. वसुबारसेच्या दिवशी सकाळीच आपल्याला सडा रांगोळी करायची आहे. त्याचबरोबर देवांची व तुळशीचे पण पूजन आपल्याला करायचे आहे. शेतकरी लोक या दिवशी गाईचे दूध काढत नाही, ते वासरालाच पिऊ देतात. वसुबारस हा दिवस म्हणजे दिवाळीची सुरुवात असल्यामुळे आपल्याकडे फराळाला सुद्धा सुरुवात झालेली असते किंवा काहींचा फराळ सुद्धा झालेला असतो. आता या वसुबारसेचे म्हणजे या सणाचे काही नियम असतात, ते आपण बघूया. या दिवशी गहू आणि मूग खात नाहीत. महिला या दिवशी दिवसभर उपवास करतात. बाजरीची भाकरी व गवारीच्या शेंगांची भाजी खाऊन उपवास सोडायचा असतो. या दिवशी दूध व दुधाचे पदार्थ तसेच तळलेले पदार्थ खात नाहीत. वसुबारस हा सण ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो, कारण त्यांच्यासाठी गाय हा प्राणी त्यांच्या उत्पन्नातील एका उत्पन्नाचे प्राथमिक स्रोत आहे. त्याचबरोबर असेही मानतात की या दिवशी देवी लक्ष्मी जी संपत्तीची देवी म्हणून ओळखली जाते, ती गायीचे रूप धारण करते, म्हणून लोक देवी लक्ष्मीचे आशीर्वाद घेण्यासाठी गायीची पूजा करतात. या दिवशी व्रत केले आहे त्यांनी पूजा केल्यानंतरच रात्री पूजा करून आपल्याला व्रत सोडायचे आहे. या गोवत्स द्वादशीचे महत्त्व असे आहे की आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये
गाईला खूप महत्त्व आहे आणि अशा गोमातेचे तिच्या वासरासहित पूजन करून दीपोत्सवाची सुरुवात केली जाते. या दिवशी पुरणपोळीचा सुद्धा नैवेद्य करून गाईला निरांजनाने ओवाळून केळीच्या पानावर पुरणाचा नैवेद्य तिला खायला दिला जातो. तिला आपण माता स्वरूप मानतो. आपल्या सहवासाने पावन करणाऱ्या, आपल्या दुधाने समाजाला बलिष्ठ करणाऱ्या आणि समाजाला उपयोगी पडणाऱ्या, शेतीत आपल्या शेणाद्वारे खत देऊन पौष्टिकता आणणाऱ्या, बैलांना जन्म देणाऱ्या, श्रीकृष्णाला प्रिय असलेली व सर्व देवांनी तिच्यात वास्तव्य करावे अशी योग्यता असलेली म्हणजे 33 कोटी देव असलेली या गोमातेचे पूजन आपण नक्की करावे.
व
ज्या ठिकाणी गोमातेचे संरक्षण आणि संवर्धन केले जाते, तिचे पूजन केले जाते, त्या ठिकाणी ती व्यक्ती, समाज, ते राज्य भरभराटीला आल्या वाचून राहत नाही.
नाही.
वसुबारसेनंतर धनत्रयोदशी असते, त्यानंतर नरक चतुर्दशी असते, बलिप्रतिपदा असते, लक्ष्मीपूजन होते, पाडवा असतो, त्यानंतर भाऊबीज आपण साजरी करत असतो. असे दिवाळीचे सण आपण साजरे करत असतो.
संपूर्ण आसमंत रोषणाईने उजळून टाकणारा हा सण आणि त्यामध्ये वसुबारस या दिवसाने होणारी सुरुवात, सर्वत्र आल्हाददायक आणि मस्त वातावरण असते. तसेच या मंगलदिनी सर्वजण विविध देवतांची, कुलदेवतेची, ग्रामदेवतांची उपासना करत असतात. आपण जर कोठ्यात जाऊन पूजा केलेली असेल तर निरांजनाने ओवाळून घ्यायचं आहे, गाईच्या अंगाला स्पर्श करायचा आहे, गाय वासराला आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे, प्रदक्षिणा घालायची आहे आणि जवळपास गोठा वगैरे नसेल तर आपल्याला रांगोळी काढायची आहे किंवा तांदळाची काढायची आहे किंवा मूर्ती ठेवायची आहे. कशी तुम्ही पूजा करू शकता. गायीप्रती कृतज्ञता म्हणून हा सण आपण साजरा करत असतो. स्त्रिया आपल्या मुलाबाळांच्या आरोग्यासाठी व सुखसमृद्धीसाठी ही पूजा करत असतात. वसुबारस हा सण फक्त गायी आणि तिच्या वासरासाठीच नाही तर हा सण प्रत्येक नात्यासाठी आहे, ज्यामध्ये प्रेमभावना आहे, काळजी आहे, आई आणि मुलांचं प्रेम आहे, गुरु शिष्यांचं प्रेम आहे, बहीण भावाचं प्रेम आहे. या सगळ्यांसाठी वसुबारस हा सण महत्त्वाचा मानला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी अगदी साधी आणि सोपी पूजा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि थोडी माहिती सुद्धा दिलेली आहे. मला खात्री वाटते की तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की उपयोगी पडेल. आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.